नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना निवडणुकीच्या तोंडावर शासनाने विविध योजना आणल्या आणि या योजनेचे मध्ये प्रशिक्षणार्थी सुद्धा जुडले. वेगवेगळ्या आस्थापनेमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंतर्गत भरपूर सारे प्रशिक्षणार्थी जुडलेले आहे. तर ह्या प्रशिक्षणार्थीमध्ये वेगवेगळ्या खाजगी, सरकारी, निमशासकीय आस्थापनेमध्ये प्रशिक्षणार्थी जुडले आहे. पण या प्रशिक्षणार्थ्यांच्या पुढे सहा महिने झाल्यानंतर ते परत बेरोजगार होणार, हा खूप मोठा प्रश्न त्यांच्या पुढे सध्या उभा आहे. तर या प्रश्नाला उत्तर भेटण्यासाठी आणि रखडलेले पेमेंट, भरपूर सारे प्रशिक्षणार्थी पाच महिने चार महिन्यापासून आस्थापनेत काम सुरू आहे, काम तर करत आहेत, पण त्यांचं पेमेंट रखडलेलं आहे. तर ते पेमेंट रखडलेलं पेमेंट भेटण्यासाठी आणि जे शासनाने सांगितलेलं होतं, जे सरकार होतं त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही याच्यातील पन्नास टक्के लोकांना कायमस्वरूपी करणार, तर अशी ज्यांनी आश्वासन दिलेलं होतं त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्व प्रशिक्षणार्थी मुंबई आझाद मैदान येथे मोठ्या प्रमाणात एक दिवसीय मोर्चा करणार आहे. तर यामध्ये ते प्रशिक्षणार्थ्यांची प्रमुख मागणी आहे की प्रशिक्षणार्थ्यांचा जो कालावधी आहे तो त्यांना वाढवून भेटावा आणि जिथं आहे तिथंच त्यांना परमनंट करावं, असं त्या प्रशिक्षणार्थ्यांची प्रामुख्याने मागणी आहे. आणि शासनाने जसं आश्वासन दिलेलं होतं की पन्नास टक्के लोकांना आम्ही तिथेच कायमस्वरूपी करणार, तर त्या जे शासन बोललेलं होतं त्यांनी त्यांचं आश्वासन पाळावं असं प्रशिक्षणार्थ्यांची प्रामुख्याने मागणी आहे. त्यानंतर प्रशिक्षणार्थी जे लोकांचं पेमेंट रखडलेलं आहे तर पेमेंट सातत्याने व्यवस्थितपणे चांगल्या रीतीने दर महिन्याला निरंतर कशा प्रकारे चालू राहील आणि त्यामध्ये मानधनामध्ये वाढ कशा प्रकारे होईल, तर याकडे शासनाने लक्ष द्यावं असं प्रशिक्षणार्थ्यांची प्रामुख्याने मागणी आहे. तर यासाठी प्रशिक्षणार्थी पूर्ण राज्यातील प्रशिक्षणार्थी आहे तर ते सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला मुंबई आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी मोर्चा काढणार आहे. तर अशा प्रकारे जे पण शासनाने त्यांना आश्वासन दिलेले होते, तर या मोर्चासाठी विविध जिल्ह्यातील जे पण प्रशिक्षणार्थी ते सहभागी होऊन या मोर्चाला पाठिंबा देणार आहे. तर अशा प्रकारे हा मोर्चा मुंबई आझाद मैदानावर सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला एक दिवसीय मेळावा होणार आहे. तर जे पण काही प्रशासन आहे तर प्रशासनाने या मोर्चाला सहकार्य करावं आणि व्यवस्थित चांगल्या पद्धतीने हा मेळावा कशा प्रकारे हा मोर्चा चांगल्या पद्धतीने कसा पार पडेल याकडे सहकार्य करून प्रशिक्षणार्थ्यांनी पण सर्व प्रश्ना जे पण शासन आहे तर त्या शासनाचे जे अटी आहेत, नियम आहेत ते त्यांचं पालन करून चांगल्या पद्धतीने शांततेत मोर्चा करावा अशी सर्व प्रशिक्षणार्थ्यांना नम्र विनंती आहे. धन्यवाद.